नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा खासियत काय सांगू का? आज सगळीच घरी आहेत. तर आज कोण कोण घरी आहे बघा. आज कोणा कोणाला काम सुट्टी आहे तर हो का, इथं आमची आहे बघा. आहे आज तू कामाला नाही, तू कामालाच नाही. हा सोम ओ बाबा इकडे या. आज तुम्ही कामाला सुट्टी होय आहे सुट्टी. बघा मित्रांनो, आज सगळेच घरी तर आता तरी म्हणलं ब्लॉग तरी काढावं म्हटलं, ब्लॉग मध्ये दाखवा आज म्हणलं.
फक्त बारकं गेलंय म्हणा.
फक्त माझा भाऊ गेलाय गॅरेजवर, त्याला एक दिवस सुट्टी नाही भावाला, कंटिन्युअसली तो कामावरती असतो. म्हणून त्याला मी जास्त करून शूट वेळ एपिसोडमध्ये कॉमेडी व्हिडिओमध्ये घेत नाही मी त्याला. तुम्ही कमेंट करताय, एक कमेंट मला एक मला सारखी कमेंट येते की तू भावाला का घेत नाही व्हिडिओमध्ये, भावाचं तुझं काय झालं का काय बरं, तू भावाला का दाखवत नाही पहिल्यासारख्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं असं आहे की भाऊ माझा गॅरेजवरती असतो, कारण त्याला वेळ भेटत नाही. संध्याकाळी उशीर येतोच, त्याला सकाळ सकाळ लवकर जावं लागतं गॅरेजवरती. आणि गॅरेजवरती बी खूप गाडी असते, टू व्हीलर असते, सर्व्हिसिंग करायला असते, तर पुन्हा थोडे थोडे काम असते, पण तिथे बी तो मालक मालक ओरडतो पुन्हा उशीर आल्यानंतर, लेट झाल्यानंतर, म्हणून त्याला काही एक दिवस सुट्टी नाही. बाबा सोमवार असते तर डेली डेली त्याला व्हिडिओ म्हणजे काम असते मित्रांनो. आणि तुम्हाला सांगायचा विशेष विषय म्हणलं तर आज आई आई कुठं चालली बघा. आई आज तू कुठं चालली?
आणायला चालले.
काय मोठ्याने बोल की.
आणायला चालले.
अरे खाली सारखं आणायला.
आणायला चालले आहे.
बघा पप्पांचं म्हणणं ऐकू आज. पप्पा हो, तुमचं काय म्हणणं आहे?
आणायला चाललो आज फिरायला.
फिरायला
तुझ्या मामाच्या गावाला.
बघा माझ्या मामाच्या गावाला चालले तर ह्यांना म्हटलं, ह्यांना काय म्हटलं, एक म्हणलं की रील्स का करा म्हटलं. हो का, हो का, हा आपला आरसा आहे ना, हा मी ब्लॉग शूट करतोय मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, तुम्हाला तसं की मी सांगितलं होतं की आपली गाडी बघा इथं, त्या गाडीचं नाव रिमूव्ह करणार आहे. 2-3 दिवसात आपलं ती टू व्हीलरवरचं नंबर प्लेटचं नाव चेंजिंग करतोय, Akshay comedy vlogs त्याचं नाव करतोय. आणि मिस्टर अक्षय प्रोते होतं का ती पहिलं तो खोडतोय ती, त्याचं काय कारण मी ते का नाव बदल, यूट्यूब चॅनल नाव बदलायचं, तुम्ही नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्या व्हिडिओची, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजणार आहे तुम्ही नाव का बदललं चॅनलचं. आणि काय काय गोष्टी अलोग्राम मी तुम्हाला सांगतच असतो प्रत्येक गोष्ट, तर तुम्हाला प्रत्येक सांगायची गोष्ट लागत नाही. चला मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि कसा वाटला मला तो हा व्हिडिओ, तर हो का माझी लाईफ तुम्हाला रोज मी माझे अपडेट देत राहणार. मी दिवसभरात काय केलं काय नाही कंटिन्युअसली तुम्हाला अपडेट देत राहणार माझे डेली लाईफस्टाईल व्हिडिओ. तर मित्रांनो, आत्ता आम्ही जेव्हा बसलो तर मला आता एडिटिंग करायचं व्हिडिओ हा. भाजी काय केली?
मित्रांनो, आज केली आज मम्मीने टमाट्याची भाजी. मित्रांनो, अशी भाकरी केल्यात हो का. मला बी जेवण करायचंय. आईला माहितीये, मम्मीला माहितीये, मी सकाळी जेवण केलं करी बी नाही, दुपार करी बी नाही. केलं तर दुपारी 1-2 वाजता करतो जेवण. मग मला आई खवळते का, खवळते का?
जेवण करत नाही, उपाशी राहतो दुपारपर्यंत, म्हणून खवळत असते मी.
मित्रांनो, उपाशी राहण्याचं कारण तुम्हाला सांगू का? आपल्या युट्यूब वरती फोकस करायचा असतोय, कारण की युट्यूब वरती काम करायचं असतंय.
हा.
मग त्यासाठी आपल्याला कंटेंट करायचं असतं, डोक्यातनं विचार करायचा असतो, बाबा उद्या आपल्याला कंटेंट काय करायचं बरं, काय विशेष करायचं कंटेंटचा.
वाटल्या पाहुणा आले. हा, दाखवाय ठेवल्या. चेक चेक प्लेट का चिरतो.
हो का? काय करताय खायला? चला गिळायला होय.
खायला नाही गिळायला.
अरे बाबा बाबा, एकच नंबर.
नाही.
काय नाही, चला आता आम्हाला जेवायचंय आणि चला हा ब्लॉग मला एडिट करायचा आहे आणि उद्या लवकरच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे.
लोक हसत असतात सगळे. हे पलीकडे
आज मी खूप दिवसातून असं मी फॅमिली सोबत व्हिडिओ करतोय आणि माझ्या वडिलांसोबत, आईसोबत.
ते पोरा का
भाऊ काय राहत नाही,
तो काय पोरला.
भाऊ कामानिमित्त त्याला बी वेळ भेटत नाही. काम असतं त्या मागं लय काम आहे ते भावाच्या मागं, मग भाऊ काय येत नाही. मग तुम्ही तुम्हाला सारखं कमेंट करून मग असं मग तुम्ही सारखं मला कमेंट करून म्हणतात की तुमचा भाऊ का दिसत नाही, तू भावाला काय घेत नाही व्हिडिओ मध्ये, भावाचं तुझं काय झालंय काय. ऍक्च्युली तसं काय झालं नाही आमचं काय, तसं काय वगैरे, पण भावाला वेळ भेटत नाही, कारण काय त्याच्या मागं लय काम असते. तर तो गाडी सर्व फिटर आहेत, मेकॅनिकल, त्याला त्या मागं प्रत्येक दिवसभर 5-6 गाड्या सर्व्हिसिंग करायचं, संध्याकाळी लव उशीर यायचं 8 वाजता, आणि पुन्हा जेवण कंटाळतो, पुन्हा झोपायचं. मग त्यामुळे का त्याला काय जास्त स्थान देत नाही. मी काय असेल ते मी एकटा शूट करतो आणि आई मी आम्ही काय सगळे युट्यूबचे एपिसोड हँडल करतो आणि का पप्पांना मी घेतो व्हिडिओ. चला आम्हाला जेवायचंय, चला चला या तुम्ही सगळे जेवायला, टमाट्याची भाजी खायला, भाजी भाकर कांदा, नो टेन्शन.
हे जेवाय म्हणून.
चला माझा एपिसोड बघितला नसेल तर बघा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतोय. अक्षयचं लगीन कसा झाला मला नक्कीच कमेंट मध्ये सांगा. चला भेटतो अशा नवीन ब्लॉग मध्ये. नमस्कार, बाय, जय भारत.